आकाशवाणीचं हे जळगाव केंद्र आहे.
प्रसारित करत आहोत कृषी वाणी. आजच्या कार्यक्रमात डॉक्टर सुरेश पाटील यांनी दिलेली माहिती.
नमस्कार, मी डॉ.सुरेश पाटील, संचालक Nirmal Seeds. आम्ही निर्मल सीडची स्थापना जवळजवळ 30 वर्षापूर्वी केली. शेती आणि शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून सुरुवातीला शेतीमध्ये उत्पादकता वाढावी म्हणून उत्तम प्रकारच्या बियाणांचं संशोधनातून शेतकऱ्यांच्यासाठी त्याचा प्रसार करण्याचं काम केलं आहे. परंतु पर्यावरणातले बदल, हवामानातले बदल आणि आता शेतीची दिवसेंदिवस कमी होत जाणारी उत्पादकता आणि केमिकल फर्टिलायझर्स आणि पेस्टिसाइड्स यांच्यामुळे शेतीची खर्च वाढत चाललेला असताना शेतकऱ्याला शेती फायद्याची व्हावी ह्या उद्देशाने आपण शेतीसाठी सर्वात महत्त्वाचं जे मातीचं आरोग्य आहे त्या दृष्टिकोनातून गरजेवर आधारित संशोधनातून बरीचशी उत्पादनं ही संशोधित केली आहेत, जेणेकरून शेतकऱ्याला उत्पादकता कायम राहील किंबहुना वाढेल आणि खर्च कमी होईल, जेणेकरून त्याचा नफा हा जास्तीचा झाला पाहिजे, अशी उत्पादनं आपण संशोधित केलेली आहेत. ती आम्ही आकाशवाणी जळगावच्या माध्यमातून आपल्यापर्यंत त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. या सर्व उत्पादनांच्यामध्ये उच्च प्रतीचा दर्जा राखण्याचं काम निर्मल सीडने सतत केलेलं आहे. उदाहरणादाखल आम्ही जे एक मायक्रोरायझल फर्टिलायझर आहे, जे की सर्व जगाने मान्य केलं आहे त्याचं महत्त्व, त्याची उत्पादकता ही अत्यंत चांगल्या पद्धतीची लॅबोरेटरी खूप मोठी गुंतवणूक करून उभी करून त्याच्यातून अत्यंत चांगल्या पद्धतीचं गुणवत्तापूर्वक उत्पादन शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहोत. अशाच पद्धतीने निसर्गतःच आपल्या शेतीमध्ये जे जीवाणू आपल्यासाठी काम करत होते, ज्या बुरशी आपल्याला मदत करत होत्या, त्यांच्यातले उत्तमोत्तम स्ट्रेन शोधून त्यांचं चांगल्या पद्धतीने मल्टिप्लिकेशन करून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. या उत्पादनांच्या बरोबर शेतीच्या संदर्भातील प्रत्येक पिकाच्या बाबतीतील योग्य ते मार्गदर्शन आपल्याला व्हावं या उद्देशाने आम्ही आपल्याला आकाशवाणीच्या माध्यमातून त्याचा सर्व तपशील सादर करण्यासाठी येत आहोत. आपल्याला याच्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण याचा वापर करून घ्याल, आपण याचा अभ्यास कराल आणि आपल्या शेतीचं उत्पन्न निश्चितपणे वाढवाल. देशाला त्याच्यानी फार मोठी मदत होणार आहे. धन्यवाद.
निर्मल संकरित बीटी कापूस NCH 4341.
सक्षम खोड आणि मध्यम पसरणारं वाण.
अधिक मोठं बोंड तसंच दोन बोंडांमधलं अंतर कमी.
चांगलं उमलणारं बोंड आणि लांब धाग्याचं कपाशी वाण.
पानं लाल होणं आणि रसशोषक किडीला सहनशील.
निर्मल संकरित बीटी कापूस NCH 4341.
मातीतून सोनं पिकवा,
घरोघरी समृद्धी मिळवा.
अधिक माहितीसाठी संपर्क करा Kishor Patole, mobile number 8380047214. आताच आपण डॉक्टर सुरेश पाटील यांनी दिलेली माहिती ऐकलीत. याबरोबरच आजचा कृषीवाणी हा कार्यक्रम संपला.